कोकणात आजही काही ठिकाणी एका विशिष्ट काठीला घराचा संरक्षक मानलं जातं. त्या काठीला पांढरीची काठी असं म्हणतात. ही काठी खूप दुर्मिळ वनस्पतीतून मिळते, जी प्रामुख्याने कोकणातल्या जंगलात आढळते. याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तिचं लाकूड पाण्याच्या तळाशी बुडतं. पूर्वीच्या काळी लोक मानायचे की ही काठी मुख्य दाराला बांधली की नजरेची बाधा दूर राहते, वाईट शक्ती आणि जंगली प्राणी घराजवळ फिरकत सुद्धा नाहीत. कोकणातील लोकपरंपरेवर आधारित ही एक जुनी प्रामाणिक श्रद्धा आहे. आजही अनेक जण घराच्या सुरक्षेसाठी ही काठी दारात बांधतात. श्रद्धा असो व परंपरा, भावना एकच, आपलं घर आणि आपण सुरक्षित राहो. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच आणखी महत्त्वाच्या माहितींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.